हां, ठीक आहे ठीक आहे, बोलतो मी त्याला. त्याला पाठवून द्या इकडे येत असेल तर. बरं बरं, किती आहे?
थोडं डीपला जावं लागेल बरं का हो.
किती?
मी काय म्हणतोय मॅनेजर,
हां,
वरचं पाणी आहे का ना पर्क्युलेशनचं, ते कमी राहते जरा थोडा, फक्त थोडं डीपला जावं लागेल.
एक मिनिट एक मिनिट, तुम्हाला किती डीपला तरी अंदाजे?
सांगतो मला एकशे ऐंशी मीटर कमीत कमी. हा एम एस सी बीचा बोर पॉईंट नांदूर, नांदूर म्हणून गाव आहे ना, ते जिल्हा आपला सोलापूर येतो.
नाही.
हा नंदूर, नंदूर गाव.
नंदूर नंदूर नांदूर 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 आहे.
ओके ठीक आहे.
नांदूर
जवळजवळ तीन लाईनचं हे धावतंय बरं का. पी क्यू डब्ल्यू टीची चारशे एक नंबरचा मॅप आहे हा. लेवल ट्यूब हे व्यवस्थित बघून लावायची बरं का, कारण का तुमचा बोर हा थोडासा डीप जाणार आहे, साधारणतः एक इंचीच्या पुढे लाभ मिळेल.
हां हां.
कोणता सांगा सर.
जो आपला सेंटर आलता ना पहिला, तोच करायचा.
शंभर म्हणजे शंभर नाही, वीस फूट.
नव्वद का तर पॉईंट नाही बदलायचं बरं का.
हा, नव्वद फुटा लगेच खाली ते पाणी निघलेलं, तर म्हणजे तो मांजऱ्या टाईपमध्येच खडक होता.
हिरवा मांजरा काय तर वाटतं बा व्हिडिओमध्ये. पी क्यू डब्ल्यू टीची बरं, चारशे नंतर
हम्म. ते
एक नंबरची लाईन.
मग पुन्हा खाली बोर किती नेलाय?
पुन्हा बोर नेला आपण चारशे नेलाय.
बरं, पुन्हा खाली काय नंतर
खाली नंतर एक तीनशेच्या आसपास अं, पाणी लागलं तीनशे चाळीसला एकदा.
तीनशे चाळीस लागलं. ते कोणत्या खडकात लागलं?
ते पण अं, मांजऱ्या मांजऱ्यामध्येच लागले ते.
म्हणजे कसला तांबडा मांजरा का हिरवा मांजरा?
मांजऱ्या.
त्यातलं काय कोणतं पिवळं गार
अं, पिवळं
बरं असू द्या. एकूण किती इंच पाणी?
पाणी जवळजवळ दीड इंच आहे.
बरं, भरपूर आलं आपल्या पाणी पाणी
हा.
Magnetic dowsing L rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.